नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं स्वागत करते. खूप छान अशी वांग्याची रेसिपी बनवूया आपण अगदी साध्या सरळ सोप्या पद्धतीने. लसूण ठेचून घाला अथवा चिरून घाला, जिरे मोहरीची फोडणी द्या, लसूणही थोडासा लालसर होऊ द्या. अशा पद्धतीने फक्त वांगं ह बटाटे नाही, अशा पद्धतीने म्हणजे उभे वांगे चिरून व्यवस्थित एक ते दीड मिनिट तेलात परतून घ्या फक्त. नंतर त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि हिंग टाका. मसाला आपल्याला थोड्या वेळाने टाकायचा आहे, म्हणजे लगेचच. तर तेही व्यवस्थित परतून घ्या, जेणेकरून ती मिरची हळद वांग्याच्या खापांना लागली की वांग्याच्या भाजीत टेस्ट वेगळीच उतरते. आता ह्या पॉईंटला धना पावडर आणि घरातील मसाला थोडा आणि आठवणीने किचन किंग मसाला टाका बरं का. अति उत्तम चवेची ही भाजी होते, अतिशय रुचकर लागते ही भाजी. नक्की अशा पद्धतीने बनवा. तुम्ही सुकीही बनवली तरी टेस्टी लागेल आणि रसरशीत तर फारच भारी. तर किती पाणी हवं आहे पाणी टाका. तर इथे आणखीन असं खूप हंडाभर पाणी नका ओतू, थोडंच पाणी टाका, म्हणजे अंगापुरता रसा छान लागतो. चवेपुरतं मीठ टाका आणि एक पाच ते सात मिनिट मस्त भाजी होऊ द्या. बघा किती छान शिजली आणि बघितल्या बघितल्या खाऊ वाटेल असं वांगं आहे बरं का. नक्की अशा भाजी एकदा बनवून बघा. बाजरीच्या भाकरी चुरून खाऊ शकतो, चपाती शिवाय भातावर तर अति टेस्टी. आणि ह्या पॉईंटला आता दाण्याचा कूट टाका, अगदीच खूपही नका टाकू जेणेकरून खूप घट्ट रसा होईल. आणि पाच मिनिट वाफू द्या. बघा किती छान अशी भाजी झालेली आहे. नक्की एकदा अशी भाजी बनवून बघा. रोज रेसिप्या दाखवते त्या बघताय का बघा आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा.